नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी भजी बघितलं की तुम्हाला असं वाटत असेल की मी बटाटे भजी केलेले आहेत, पण हे बटाटे भजी नाहीत, हे रताळ्याचे भजी आहेत. जे आजपर्यंत तुम्हाला कुणीही रेसिपी सांगितली नसेल ती आज मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त असं रताळं शिजलेलं आहे आणि खूप छान असं भजी मी बनवलेलं आहे. मी एका ताटात तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप छान आणि एकदम टम्म असं फुगलेलं हे भजी आहेत. नवरात्र उत्सवामध्ये मी स्पेशल असं नवरात्रासाठी ही भजी उपवासासाठी बनवलेलं आहेत. रोज खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल आणि बटाटा खाऊन पण कंटाळा आला असेल तर या पद्धतीचं रताळ्यापासून आज आपण भजी बनवूया. आणि ही अगदी झटपट कमी वेळात होणारी रेसिपी आहे, त्याच्यासाठी काही आपल्याला वेळसुद्धा लागणार नाही आणि खूप मस्त अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा अगदी झटपट ही रेसिपी बनवू शकता आणि उपवासाला ही भजी चालते. उपवासासाठी स्पेशल अशी मी रताळ्यापासून ही भजी बनवलेली आहे. आत्तापर्यंत तुम्हाला ही रेसिपी कुणीसुद्धा सांगितलेली नसेल. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि अगदी घरातील सर्वजण आवडीने ही भजी खातात. तुम्हाला कळणार सुद्धा नाहीत की ही भजे कशाचे आहेत. बटाट्याची भजीपेक्षा पण खूप छान आणि खुसखुशीत आणि एकदम टम असं फुगलेलं ही रताळ्याची भजी बनवून तयार होतात. तुम्ही बघा किती टम असं ही भजी फुगलेले आहेत आणि आतून पण किती मस्त असं फुगून एकदम टम फुगलेले आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भजी बनवता येतात. आपल्याला प्रत्येक वेळेस बटाट्याची भजी जर खाऊन कंटाळा आले असेल तर तुम्ही ह्या पद्धतीचं भजी करू शकता. आता चला आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, रताळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे एका फडक्याने पुसून आणि त्याचं साल काढायचं आहे. आता आपण या रताळ्याचं साल काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये पटकन ही भजी आहे ती तळली जातात. मी एकदा दोनदा ही भजी स्वच्छ अशी क्लीन करून घेत आहे, कारण काय होतंय ते मातीत असल्यामुळे ते काळपट भाग दिसतो जरा, त्याच्यामुळे दोन तीनदा मी धुतलेला आहे. आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा भाग हा काढून टाकायचा आहे, कारण ते जरा साईज कमी आहे ना त्याची, मग व्यवस्थित गोलाकारमध्ये चिप्स कट केल्या जात नाहीत. त्यानंतर मी अशी ड्रायफ्रूटची किसणी घेतलेली आहे आणि बारीक म्हणजे मध्यम साईजचा आपल्याला चिप्स करून घ्यायचे आहेत, जास्त मोठेही नाही जास्त बारकेही नाही. अशा पद्धतीने आपल्याला रताळ्याचे चिप्स करून घ्यायचे आहेत. चला तर आपण आता चिप्स करून घेऊया.
आता चिप्स करून झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये आपल्याला ह्या चिप्स टाकायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या रताळ्याची भजी करायची आहेत तेवढं तुम्ही घेऊ शकता, पण मी अर्ध्यापेक्षा पण कमी भाग हा घेतलेला आहे, कारण ह्याचं खूप छोट्या छोट्या चॉप केल्यामुळे खूप हे खूप आपल्याला चिप्स बनवून तयार होतात. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ असं आपल्याला दोन तीनदा पाण्यामध्ये हे धुवून घ्यायचं आहे. आतापर्यंत ही रेसिपी कुणीसुद्धा बनवली नसेल, इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बनवून दाखवणार आहे. आता कोरड्या करून आपल्याला हे जे चिपळे आहेत ते कोरड्या करून घ्यायचे आहेत. नंतर आता आपल्याला याच्यासाठी एक मिरची लागणार आहे. मिरची छोटी असल्यामुळे मी एक घेतली आहे. बारीक असं चॉप करून आपल्याला ही मिरची घ्यायची आहे. आता मिरची आपण चॉप करून घेऊया. जास्त तिखट मिरच्या असतील तर तुम्ही अर्धी घ्या, जास्त तिखट नसल्यामुळे आणि साईजला मोठी असल्यामुळे एकच मोठी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथं आपल्याला भगरीचं पीठ घ्यायचं आहे, कारण उपवासासाठी भगर चालते. आणि ह्या मिरच्या ह्या भगरीच्या पिठामध्ये टाकायच्या आहेत. आता मिरच्या या भगरीच्या पिठामध्ये मी टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथं अर्धा चमचा छोटं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे, कारण आपण उपवासाला हळद टाकली नाही, त्यामुळे थोडासा लालसर लालसर कलर येण्यासाठी आपण इथं लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि नंतर आपल्याला पाणी जसं हवं ना तसं आपल्याला हळूहळू टाकायचं आहे. ही महत्त्वाची टिप्स आहे. जर तुम्ही पटकन जर पाणी टाकलं तर काय होतं, पीठ पातळ होतं आणि परत परत जर हळूहळू थोडं पीठ त्याच्यामध्ये टाकलं तर व्यवस्थित ते मिक्स होत नाही आणि त्याच्यामुळे आपली भजी जी आहेत ती फुगणार नाहीत. त्यासाठी जसं हवं ना तसं थोडं थोडं पाणी आपल्याला या भगरीच्या पिठामध्ये मिसळत जायचं आहे. पटकन पाणी पण टाकायचं नाही, हळूहळू पाणी एकदम कन्सिस्टन्सी आपल्याला जशी आपण बटाट्याचं भजी करतो तशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी आपल्याला थोडं थोडं तोपर्यंत पाणी टाकत राहायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं, असं फिरवत राहायचं आहे ह्या ह्याच्या साहाय्याने. एकदम पटापटा फिरवायचं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे गाठी शिल्लक राहणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पीठ अडकलं तर ते असं थोडंसं आदळायचं, ते आतलं पीठ सर्व निघून त्या आपल्या भांड्यात जातं.
आपल्याला एक मिनिट फास्ट असं हे हलवायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं हे पीठ एकजीव होतं आणि जो आपण मसाला टाकला आहे तो व्यवस्थित असा त्याला लागतो. मसाला म्हणजे उपवासाला केला आहे त्याच्यामुळे दुसरा तर मसाला नाही, मिरची आणि लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरची बस एवढंच टाकलं आहे आणि मीठ. आणि आता त्यानंतर रताळ्याच्या फोडे आपण ह्या छोट्याशा बाउलमध्ये टाकलेले आहेत आणि त्याला सर्वत्र असं पीठ लागेल या पद्धतीने हे परतून घेतलं आहे त्या पिठामध्ये बाउलमध्ये. नंतर कढईत कढई गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यानंतर तेल गरम झालं की एक एक रताळ्याची भजी जी आहेत ते आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहे. जोपर्यंत व्यवस्थित सर्व भजी आपण तव्यामध्ये कढईमध्ये टाकत नाही आणि ते व्यवस्थित असं फुगून वरती येत नाही तोपर्यंत हे पलटायचे नाहीत. तुम्ही बघू शकता की किती मस्त असं हे भजी एकदम फुलून वरती आलेले आहेत. आणि उलताण्याच्या साहाय्याने आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि सुरुवातीला भजी टाकताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला फुल ठेवायची आहे. त्यानंतर एकदा भजी व्यवस्थित तळायला म्हणजे कढईमध्ये सोडली की नंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवर ही भजी जी आहेत ती आपल्याला तळून घ्यायची आहेत. खूप छान आणि खमंग असा या भज्याचा वास सुटलेला आहे. आपल्याला जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत ही भजी जी आहेत ती तेलामध्ये परतत राहायची आहे. खूप खुसखुशीत अशी ही भजी बनलेली आहेत. एकदम कुरकुरीत असा आवाज ज्यावेळेस आपण हे तेल नितळतो ना त्यावेळेस खूप आवाज एकदम असं कुरकुरीत आवाज येतोय. त्यानंतर आपण राहिलेले पण भजी आहेत ते आपण या तेलामध्ये सोडून मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यामध्ये तेल अजिबात ही पकडलं जात नाही. जर तुम्ही या पद्धतीने जर भजी केले तर तुमची भजी अजिबात बिघडणार नाहीत आणि खूप छान अशी रताळ्याची भजी बनवून तयार होतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान एकदम टम फुगलेले अशी ही भजी होतात. जेवढे कढईमध्ये बसतील ना तेवढे भजी आपल्याला सोडायचे आहेत. बघा किती टम्म असे फुगलेले आहेत. मी पहिला घाणा टाकला होता का नाही त्याच्यापेक्षा ही भजी जरा जास्त फुगली आहेत, त्यामुळे दुसरा पण घाणा मी तुम्हाला दाखवलेला आहे की म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सुरुवातीला काय होतं, आपलं तेल गरम झालेलं नसतं किंवा ते पीठ जे भज्याचं आहे ते सेट झालेलं नसतं, त्यामुळे गडबडीत आपण करतो, त्यामुळे कदाचित पहिला घाणा आपला थोडासा फुगला नसेल. पण आता हे पीठ आहे ते व्यवस्थित असं एकजीव झालेलं दिसतंय, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की किती टम्म असं ही भजी फुगून वरती आलेलं आहेत.
आणि ही भजी मी खास नवरात्र उत्सवामध्ये उपवासासाठी बनवलेले आहेत. हे बघा किती टम्म असे बनलेले आहेत का नाही. ह्याच्यामध्ये तेल सुद्धा पकडलं नाही. थोडं तेल असेल तर ते व्यवस्थित असं जाळीतनं खाली जातं आणि राहिलेली भजी अजून मी करून घेते, म्हणजे पटकन सगळी भजी होतील. आणि ही भजी करण्यासाठी जास्त साहित्यही वापरायला लागत नाही. फक्त भगरीचं पीठ असलं, मीठ, मिरची आणि लाल मिरची पावडर असली की पटकन झटपट कमी वेळात आपल्याला ही भजी बनवता येतात. आपल्याला जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत हे भजी तेलातून बाहेर काढायची नाहीत. उलताण्याने आपल्याला वर खाली परतत राहायचंय. तुम्ही बघू शकता की खूप खुसखुशीत असा आवाज येतो. आता मी याच्यामध्ये लाल मिरच्या स्वच्छ धुवून अशा टाकलेल्या आहेत तेलामध्ये आणि ह्या मिरच्या खूप ह्या भजीसोबत खायला खूप खमंग लागतात. याच्यावर थोडंसं मीठ आणि साईडला जर दही घेतलं ना खूप छान असं ह्याची चव वाढते. आता आपण काय करू, एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ आणि तुम्हाला दाखवते. हे मिरच्या ठेवलेल्या आहेत, नंतर मी ह्याच्यावर भजी टाकलेला आहेत. एकावर एक भजी ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती भजे एकदम टुमदार असे फुगलेले आहेत. आपण पुऱ्या करतो ना तसे एकदम टम पुऱ्या फुगल्यासारखे ही भजी फुगलेली आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये तेल अजिबात ही पकडलेलं नाही. खूप छान खुसखुशीत आणि एकदम टम फुगलेले नवरात्राच्या उपवासाचे आपण रताळ्यापासून भजी बनवलेले आहेत. हे भजे बटाट्या भजे बटाट्याच्या भज्यापेक्षा पण खूप छान चवीला लागतात. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवून दाखवते. या भज्याचे दोन प्रकार असतात. दुसऱ्या पद्धतीनं पण आपल्याला कुरकुरीत असं भजी करता येतात. हे बघा, ह्याचा कलर पण चेंज झालेला आहे. छान असं हे भजी चवीला लागतात. आता ह्याच्यावर मिरच्या ठेवलेल्या आहेत. तुम्हाला एक भजी उघडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे कशा पद्धतीने बनलेले आहेत. एकदम आतपर्यंत खूप मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. आतले जे रताळ्याच्या ज्या चिप्स आहेत ते एकदम व्यवस्थित अशा तेलामध्ये तळलेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखे आतलं जे रताळ्याचे काप आहेत ते तेलामध्ये तळलेले आहेत. हे बघा, खूप छान असे आपले उपवासाचे रताळ्याचे भजी बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.